नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. तासगाव बाजार समिती जात पिवळा, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे दहा आणि सर्वसाधारण दर पाच हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात पिवळा, आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे बावन्न, सर्वसाधारण दर चार हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आंबेजोगाई बाजार समिती जात पिवळा, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एकोणसाठ, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. औरा शहाजानी बाजार समिती जात पिवळा, आवक चारशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोले बाजार समिती जात लोकल, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर खालीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पासष्ट चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार एकशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे चोवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक तीन हजार आठशे सात क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक तीन हजार दोनशे क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, जालना बाजार समिती आवक एक हजार नऊशे चोवीस क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक एक हजार आठशे बावीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बेचाळीस हजार सहाशे छप्पन्न क्विंटल आणि या दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंचवीस हजार सहाशे तेरा क्विंटल, म्हणजे एकूण सतरा हजार त्रेचाळीस क्विंटलने आवक आपल्याला आज रोजी कमी आलेली पाहायला मिळते. ही आवक कालच्या संपामुळे पण असू शकते, कमी आलेली आहे. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.